बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत.
हजरत ख्वाजा पीर मोहम्मद सादिक दर्गा उरूस साध्या पद्धतीने संपन्न. हिंदू मुस्लिम ऐक्याचा संगमनेर प्रतिनिधी. आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 वार बुधवार रोजी संगमनेर शहरातील ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व असलेल्या हजरत ख्वाजा पीर मोहम्मद सादिक दर्गा उरूसाचे आयोजन मोठ्या उत्साहात परंतु अत्यंत साध्या पद्धतीने करण्यात आले. हा उरूस नेहमीप्रमाणे गाजाबाजा, डीजे वा इतर दंगामस्ती न करता शांत, शिस्तबद्ध आणि धार्मिक वातावरणात पार पडला. या उरूसामध्ये हिंदू मुस्लिम भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून समाजात ऐक्य, बंधुता व सौहार्दतेचा संदेश दिला. उरूसाच्या निमित्ताने सर्व भाविकांना अन्नदानाचे वितरण करण्यात आले. या अन्नदानामुळे गरीब, गरजू व सर्वसामान्यांना समाधान मिळाले. यावेळी दर्गा ट्रस्टचे सर्व मान्यवर ट्रस्टी उपस्थित होते. ट्रस्टींपैकी शौकतबाई जागीरदार यांनी आपल्या मनोगतात सांगितले की, उरूस हा फक्त धार्मिक कार्यक्रम नसून तो समाजात एकतेचा, प्रेमाचा व आपुलकीचा धागा मजबूत करणारा प्रसंग आहे. साध्या व शांततेच्या वातावरणात हा उरूस पार पाडल्याने समाजात ऐक्याचा उत्तम संदेश गेला आहे. हजरत ख्वाजा पीर मोहम्मद सादिक दर्ग्याचा हा उरूस हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. शेकडो वर्षांपासून या ठिकाणी श्रद्धेने भाविक दर्शन घेत असून आजही भाविकांची तीच परंपरा कायम असल्याचे चित्र उरुसादरम्यान पाहायला मिळाले. आपण बघत आहात NEWS BA Sangamner.
ह्याही वर्षी ख्वाजा पीर सादिक दर्गा खूप ऐतिहासिक संगमनेरमध्ये या ख्वाजा पीर सादिक दर्गाचं महत्त्व आहे. सर्व हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेले सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी यात्रा भरली होती, पण ह्या पावसाळ्याच्या अतिवृष्टी झाल्यामुळे आम्ही पण ह्यावेळेस सगळे धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून हा उरूस साजरा केला.
हा उरूस साजरा करत असताना भंडारे गोरगरिबांना त्या भंडाऱ्यांचा उपयोग होतो आणि खरं तर उरुसाचा अर्थच तो असतो. आमच्या बुजुर्गाने दीन जे आहे संतांनी खाजा सादिक रुतुल्लांनी सांगितलं का गोरगरिबांना माझ्या उरुसाच्या माध्यमातून गोरगरिबांना अन्नदान कसं करता येईल, या माध्यमातून ह्या वर्षी सर्व उरूस कमिटीने ठरवलं का अति पावसाळा असल्या कारणानं आपण ह्यावेळेस सर्व गोरगरिबांना भंडारा करू, जेणेकरून गोरगरिबांच्या भल्याकरता आणि उरसाचं निमित्त साध्य करीत असताना या एक सलोखा, जातीय सलोखा एकत्र ठेवण्याकरता आम्ही तो भंडाऱ्याचा कार्यक्रम, त्याच्यानंतर अगोदर एक दिवस अगोदर संदलचा कार्यक्रम झाला. आणि याच्यामध्ये विशेषतः या वर्षी नाही तर मागच्या वर्षीपासूनच हे डीजे बाजे वगैरे हे सगळं बंद करण्याचा निर्णय आमच्या सर्व मुस्लिम समाजाने घेतला. इथून पुढच्या काळामध्ये अशाच पद्धतीनं गोरगरिबांना त्याचा उपभोग घेता येईल अशा पद्धतीचा उर्स साजरा करण्याचा उर्स कमिटीने ठरवलं होतं. आणि त्याचप्रमाणे आज पण आणि काल पण, आज सकाळी पण 3 दिवसापासून या भंडाऱ्याचा कार्यक्रम चालू आहे. गोरगरिबांना जेवणाचा सर्व आस्वाद सगळेजण घेत आहे उर्साच्या निमित्ताने. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा धार्मिक प्रवचनाचे कार्यक्रमाचं नियोजन आम्ही ठरवलेलं आहे. आणि कारण पुढच्या वर्षी हा उर्स थंडीमध्ये येणार आहे, त्याच्यामुळं त्या उर्साच्या वेळेस सर्व हे भंडारा आणि धार्मिक प्रवचन अशा पद्धतीनं उर्स साजरा करत असताना सर्व भाविकांना माझी विनंती, हिंदू मुस्लिम भाविकांना, तर या उर्साचा सर्वांनी लाभ घ्यावा. दादा के पास खाना.
आगे.